निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं।
देवगणानुसेवितलिङ्गं कामदः करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारकलिङ्गं
सीतासुरासुरवन्दितलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं।
कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं संचितपापविनाशकलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं।
देवगणार्चितसेवितलिङ्गं आविर्भक्तिविभेर्वचलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं.
सुरगुरुसुरपूजितलिङ्गं सुरगणपुष्पसदार्चितलिङ्गं
प्रणमामि सदा शिवलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं.
आपण या ठिकाणी तीर्थक्षेत्री शिवमहापुराण कथा श्रवण करतोय. कथेचा आज तिसरा दिवस आहे महाराज. या कातपूर तीर्थक्षेत्री आपण सर्वजण तीन दिवसापासून कथा श्रवण करतोय. या संत भूमीमध्ये, तीर्थभूमीमध्ये, देवभूमीमध्ये कथा आपण श्रवण करणारे सगळे भाग्यवान आहोत, पुण्यवान आहोत. त्यातही हा पर्वकाळाचा योग आणि या पर्वकाळावर आपण सर्वजण कथा गेली तीन दिवसापासून श्रवण करत असताना तुम्ही आम्ही दोन दिवसामध्ये फार महत्वाचे भाग बघितले आणि ज्यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाखाली शिवमहापुराण कथा तथा सप्ताह चालू आहेत ते आपल्या सर्वांचे लाडके असणारे आगळे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. आज या कथेला सगळे श्रवण करणारे भाविक आपल्या सर्वांचं मनस्वी या ठिकाणी ऋण व्यक्त करते आणि कथेला प्रारंभ करते. गेली दोन दिवसापासून महिला मंडळ आपण येत आहेत, कथा ऐकतात, पण आपण किती लक्षात ठेवतो यालाही फार महत्व आहे. म्हणून पहिल्या भागात काय ऐकलं, दुसऱ्या दिवशी काय ऐकलं ते तुम्ही मला सांगा, म्हणजे मी आज पुढचं सांगायला सुरुवात करते. येईल ना सांगता तुम्हाला? पहिल्या भागामध्ये आपण काय ऐकलं तुमच्यापैकी एखादी महिला सांगू शकते का? हम्म मोठ्याने बोला, मोठ्याने. शिवमहापुराण कथा महात्म्य, महात्म्य ऐकलं. काल दुसरा दिवस, काल दुसऱ्या दिवशी आपण बरंच काही ऐकलं. तुम्ही रुद्राक्ष महात्म्य ऐकलं, भस्म महात्म्य ऐकलं, लिंग महात्म्य ऐकलं. आता कसं आहे, सांगते पण मीच आणि लक्षात पण ठेवते मीच, कारण ते सगळं मीच उचललंय ना, विडाच मी उचललाय, त्याच्यामुळं माझं मीच लक्षात ठेवते. पण मला असं वाटतं प्रत्येक गोष्ट तुमच्या अगदी छान पद्धतीने लक्षात राहिली पाहिजे. मी काल लिंग महात्म्य तुम्हाला सांगितलं, लिंगाचं महत्व किती आहे ते सांगितलं, त्या पिंडीला का पूजावं ते सांगितलं, त्या पिंडीला फूल वाहिल्यानं काय मिळतं ते सांगितलं, त्या पिंडीचं नामजप केल्यानं काय मिळतं ते सांगितलं, कोणत्या वारी पिंडीचं नामजप केल्यानंतर कोणत्या वाराला काय फळ आहे ते सुद्धा सांगितलं, यदा कदाचित स्वयंपाक करताना तुम्ही कुठल्या मंत्राचा जप करावा ते सांगितलं, कुटुंब टिकावं कसं त्याच्यासाठी कुठला मंत्र जपावा ते सांगितलं, काल लिंग महात्म्य तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर भस्म कसा तयार करावा आणि भगवंताला तो कसा अर्पण करावा त्या भस्माचं महात्म्य मी तुम्हाला काल सांगितलं. त्याच्याही पलीकडे काल रुद्राक्ष महात्म्य सांगितलं. एक मुखी रुद्राक्ष किती महत्वाचा आहे, दोन मुखी रुद्राक्ष किती महत्वाचा आहे, तीन मुखी रुद्राक्ष किती महत्वाचा आहे, असं पाच सहा मुखापर्यंत मी तुम्हाला काल सांगितलं. सहा मुखी रुद्राक्षाची पूजा केल्यानंतर सर्व सुख प्राप्त होतं तेही तुम्हाला सांगितलं. ते रुद्राक्ष महात्म्य, भस्म महात्म्य, लिंग महात्म्य कालच्या कथेमध्ये आपण श्रवण केलंय दादा. पण ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नुसतं कथेला बसायचं म्हणून बसायचं नाही, अजिबात नाही. कथेला यायचं म्हणून यायचं नाही, तर या कथेतनं काहीतरी आपल्याला नेता आलं पाहिजे. म्हणून आज आपल्याला दोन प्रसंग पाहिजे आहे, ते अत्यंत महत्वाचे आहे, त्याला वेळ लागणार आहे आणि तुम्हालाही वेळ द्यावा लागणार आहे. ऐका, आज सतीखंड आपल्याला ऐकायचं आहे, सती महात्म्य आपल्याला ऐकायचं आहे. पण ते सती महात्म्य जर आम्ही ऐकलं तर ताई आम्हाला काय मिळेल? ऐका, सर्व पापाचा विनाश काल करायचा असेल महाराज तर सतीखंड तुम्ही ऐका. महिला मंडळ, पातिव्रत्य जीवन जगायचं असेल, धर्मपत्नी काय असते हे कळून घ्यायचं असेल तर तुम्ही सतीखंड ऐका, सती महात्म्य ऐका. अत्यंत नाविन्यपूर्ण, अत्यंत महत्वपूर्ण आहे की पतिदेव चांगलं मिळण्याकरता काय केलं पाहिजे ते सतीखंडामध्ये वर्णन केलेलं आहे दादा. मग ही सती कोण? मी जास्त वेळ न घेता पुढे पुढे चालते, ऐका, आपल्याला बरंच काही पाहायचं आहे. म्हणून ही सती नेमकं कोण? तर ती दक्षाची, प्रजापती दक्षाची कन्या ती सती. बरं, प्रजापती दक्षाला अचानक सती झाली का? अजिबात नाही महाराज. त्याच्यासाठी खूप अट्टहास करावा लागला, तपश्चर्या करावी लागली. मग प्रसूती आणि मात्र त्या ठिकाणी प्रजापती दक्ष राजे त्यांची कन्या ही सती. तसं जर बघितलं तर त्या साठ कन्या होत्या. साठ कन्या असताना प्रत्येकी वाटून दिल्या, धर्माला सत्तावीस कन्या दिल्या, बाकीच्या उरलेल्या जसं जसं आले पुढे तसं तसं दिले. परंतु मात्र जी सती होती ती अत्यंत महत्वाची. ती सती जन्माला येण्याकरता राजा दक्षाने अत्यंत अट्टहास, अत्यंत प्रयत्न, अत्यंत तपश्चर्या केलेली होती. आणि त्या तपश्चर्येतनं ती सती जन्माला आली दादा. ती सती कल्याणकारी होती, ती सती जगाचं कल्याण करणारी होती. अशी सती मात्र त्या ठिकाणी दक्षाच्या पोटी जन्माला आल्याच्या नंतर ती सती तिनं येण्याच्या आधी दक्षाला सांगितलं होतं, स्वप्नात येऊन सांगितलं होतं की राजे दक्ष, तुमच्या पोटी मी जन्माला येईल, तुमची कन्या म्हणून जन्माला येईल, पण माझ्या काही अटी आहे त्या तुम्हाला मान्य कराव्या लागणार आहे. राजा दक्षाने विचारलं स्वप्नात, दृष्टांत दिला, स्वप्नात विचारलं काय करावं लागेल. सतीनं सांगितलं जन्माला येईल जगाच्या उद्धाराकरता, जगाच्या कल्याणाकरता जन्माला मी येईल, पण जिथे माझा अपमान होईल, जिथे माझा अपमान केला जाईल तिथून पुढे एक सेकंद सुद्धा मी तिथे थांबणार नाही. सतीनं बोलल्याबरोबर ते दक्षानं मान्य केलं. प्रजापती दक्षाने मान्य केल्याच्या बरोबर सांगितलं अपमान नाही होऊ देणार. पण महाराज कालावधी पुढे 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 सरकत राहिला. राहिल्याच्या नंतर सती त्या घराण्यात जन्माला आली. आल्याबरोबर इतकं सुंदर रूप सतीचं.